आपण पाहत आहोत S N News Marathi. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व रहा आमच्या सोबत अपडेट.
आज या ठिकाणी लालपरी या अत्याधुनिक एस टी महामंडळाच्या पाच गाड्या आगमन झालं, त्याचा आम्ही सर्व लोकप्रतिनिधीनं शिवसेना, भारतीय जनता पार्टी, रिपब्लिकन पक्ष ऑफ इंडिया, अजितदादा राष्ट्रवादी पक्ष या सर्व मित्र पक्षांनी युतीच्या शासनाने याचं स्वागत केलं. परिवहन मंत्री सरनाईक साहेबांनी, मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी, उपमुख्यमंत्री आदरणीय शिंदेसाहेब, अजितदादा यांनी तीन हजार लालपरी गाड्या महाराष्ट्रात देण्याचा संकल्प सोडलेला आहे. त्यातील दहा गाड्याचा पहिला टप्पा आपल्या डेपोला मिळालेला आहे. अजूनही दहा गाड्याची आमची सातत्यानं मागणी आहे, त्यालासुद्धा हे मंत्री महोदय यश देतील अशी मला खात्री आहे.
आज सांगोला बस आगारामध्ये आत्ताच आदरणीय बापूंनी सांगितल्याप्रमाणे या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, एकनाथजी शिंदे साहेब आणि अजितदादा दोन्ही उपमुख्यमंत्री आणि परिवहन मंत्री सरनाईक साहेबांनी आवर्जून लक्ष देऊन आम्ही सगळ्या लोकप्रतिनिधी केलेल्या मागणीची दखल घेऊन मागच्या म- महिन्यामध्ये मागच्या एक दोन महिन्यामध्ये पहिल्या पाच बसेस दिल्या आणि आता परत पाच बसेस दिलेल्या आहेत. तर सांगोला बसस्थानकामधील पहिल्या बसेची अवस्था खूप खूपच वाईट असल्यामुळं त्यांनी आता हिची दखल घेऊन दहा बसेस दिलेल्या आहेत. तर अजून सांगोला ब बसस्थानकामध्ये अजून एक पंधरा बसेस, त्यात एक पंचवीस बसेस मागणी वारंवाररित्या बापूही करत आलेले आहेत, लोकप्रतिनिधींनी सगळ्यांनी केलेली आहे. तर त्याची दखल घेऊन ती लवकरात लवकर देऊ असं सरनाईक साहेबांनी सांगितलं आहे. आणि हे सांगोला बसस्थानकाला ब बसेस दिल्याबद्दल या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री शिंदे साहेब असतील, अजितदादा असतील, सरनाईक साहेब, ह्या सगळ्यांचे खूप मनापासून आम्ही आभारी.